नमस्कार मी स्वाती सक्पाळ आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी विद्यार्थी आहेत हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून काम करत असतो आणि मुलांना शिक्षण हे फार गरजेचं आहे त्यावेळी सरस्वती असणं गरजेचं आहे लक्ष्मी मग आपोआप येते गरजूंना मदत आणि गुणवत्तेचा सन्मान हा आमचा संकल्प असल्याचा अधोरेखित करत भाजपच्या बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्फत सीबीडी बेलापूर येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी शाळेमधील गुणवंत हुशार आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आलंय सीबीडी बेलापूर सेक्टर आठ बी येथील पंजाब हेरिटेज भवनामध्ये पार पडलेल्या या वह्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे समवेत पंजाब वेलफेअर कल्चर असोसिएशनचे अध्यक्ष कमळ शर्मा हरियाणा वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष बलबीर सिंग चौधरी प्रमोद जोशी मनोहर बाविस्कर भाजपा बेलापूर मंडळ अध्यक्ष अजय सिंग राजू कोळी संजय ओबेराय पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे मुख्याध्यापक आर डी पाटील अजय वर्मा जयसिंग पवार नितीन सोनावणे नारायण वाघमारे विज्ञान म्हात्रे किसन राठोड जयराम पासवान ज्योती पाटील आरती राऊळ नम्रता पवार अलका कामत माधुरी सावंत आदी मान्यवरांसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते शिक्षण ही उज्ज्वल भविष्याची गुरु किल्ली आहे त्यामुळे आपल्या बेलापूर आणि आसपासच्या विभागातील गरजू विद्यार्थ्यांना कोणत्याही शालेय साहित्याची कमतरता भासू नये असा प्रयत्न नेहमीच असतो याच अनुषंगाने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सिबीडी बेलापूर सेक्टर एक येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्याचं याप्रसंगी आमदार मंदादाई म्हात्रे यांनी सांगितलं दरवर्षी पीपल एज्युकेशन ही जी शाळा आहे ही इथले गोरगरीब जी राहणारी विद्यार्थी आहेत हुशार विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत यांना आम्ही वयांचं पुस्तकांचं शाळेमध्ये कॉम्प्युटर संगणक सगळे आम्ही जे जी वस्तू तिथले प्रिन्सिपल टीचर मागतात ते आम्ही देत असतो मीच देत नाही तर इथं हे पंजाब भवन आहे ह्यांचे लोक देतात हरियाणा भवन आहे हे लोकही मदत करतात वेगवेगळ्या संस्थासुद्धा या डीमध्ये या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी करतात या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बावीस तारखेला मी वयावाटपाचा कार्यक्रम सांडपाड्यातून सुरू केला तिथे आपण विवेकानंद शाळेमध्ये जी वयावाटपाचा कार्यक्रम केला त्यापासून इतर शाळेमध्ये आणि आता ही शेवटची शाळा आहे या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे जरा पाऊस होता उशीर झाला पण हे विद्यार्थी आहेत हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून काम करत असतो आणि मुलांना शिक्षण मिळणंही फार गरजेचं आहे त्यावेळी सरस्वती असणं गरजेचं आहे लक्ष्मी मग आपाप येते आणि या मुलाने खूप मोठं शिकून पालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही यांच्यामध्ये राबवत असतो महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्याही राबवत असतो आणि त्या पद्धतीनं हे गरीब गरजू विद्यार्थी कसे मोठे होतील शिक्षणामध्ये त्याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ मी तीस वर्ष झाली वया वाटप करते छत्रा वाटप करते काही लोक निवडणूक आल्या का इकडे येतात छत्रा वाटप करतात कांडे तामाटे बटाटी पुस्तकं वया असं वाटप करतात पैसे वाटप करतात आता कोणी इतका पाऊस आला तर एकही छत्री एक वाटप करायला कोणी आलं नाही पण आमचं ठरलेलं असतं ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं हेल्थ चेकअप कॅम्प आता मी निवडून आल्यापासून आठ ते नऊ कॅम्प झाले माझे जवळजवळ वाशी तर दोन का तीन कॅम्प झाले आपण सर्व साक्षीदार आहात सगळीकडे आपले कॅम्प चालू आहेत का तर या पावसाळ्यामध्ये गरीब लोकांना थंडी ताप खोकला सर्दी त्याची औषधं मोफत मिळवून देणं जवळजवळ आम्ही पंधराशे रुपयाचं की त्याच्यामध्ये मग चवन प्लास असेल सगळं आम्ही देतो तर आम्ही आरोग्यसेवा सेवा, सेवा मानतो त्या दिवशी रक्तदान शिबीर तीनशे अठ्ठेचाळीसच्या वर बाटल्या आम्ही बेलापूर मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा केला या मंडळातर्फेही केल्या या मंडळाचे आमचे अमित सिंग आहेत त्यांच्या नेतृत्वात सगळा का कार्यक्रम झाला आणि आता हा कार्यक्रम वयावाटपाचा आज इथे आम्ही घेतलेला आहे कॅमेरामन इक्बल शेख सह पल्लवी केदार जनादेश वृत्तवाहिनी करीता